नमस्कार, सुप्रभात. मी स्वाती गोडसे. आपण पाहताय news eighteen Lokmat. सकाळी नऊच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे गणेशोत्सवासंदर्भात. काल आपण पाहिलं आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन घरोघरी झालेलं आहे, तर आज दीड दिवसाच्या बाप्पाला या ठिकाणी निरोप दिला जाणार आहे. दीड दिवसांच्या बाप्पाच्या मूर्तीचं आज विसर्जन होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून मनपानं काही नियमावली या ठिकाणी आखून दिलेली आहे. दरवर्षीप्रमाणे विसर्जन सोहळा या ठिकाणी पार पाडता येणार नाही, कारण कोरोनाचं संकट आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती महानगरपालिकेनं काही सूचना दिलेल्या आहेत, नियमावली आखली आहे. त्यानुसारच आता नागरिकांना, गणेश भक्तांना कोरो गणेश बाप गणपती बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन करण्यात करण्याची सूचना जी आहे, आवाहन जे आहे ते पालिकेकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जी नियमावली आहे महापालिकेची त्यानुसारच बाप्पाला निरोप देता येणार आहे आणि तसं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलेलं आहे. घरगुती गणेशांचं शक्यतो घरीच विसर्जन करा आणि महापालिकेने तसे कृत्रिम तलावांचीही व्यवस्था केलेली आहे. तर दीड दिवसाच्या बाप्पाचं आज विसर्जन होतंय आणि या विसर्जनासाठी मुंबई मनपानं नेमकी कोणती नियमावली आखली आहे त्यावर एक नजर टाकूयात. घरगुती गणपती बाप्पाचं विसर्जन घरच्या घरीच करा असं आवाहन करण्यात आलंय. समुद्र किंवा तलावावर थेट विसर्जन करता येणार नाही. मुंबई महापालिका क्षेत्रात सत्तर नैसर्गिक विसर्जन ठिकाणं आहेत. मनपाकडून यंदा एकशे सदुसष्ट कृत्रिम विसर्जन तलावांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर मनपाकडून विभागवार फिरती गणेश मूर्ती संकलन केंद्रही उपलब्ध करून देण्यात आली आहेत. मुंबई महापालिकेकडून गणेश मूर्ती कें-, गणेश मूर्ती जी आहे ती संकलनाची, त्या मूर्तींच्या संकलनाची व्यवस्था करण्यात आली असून विसर्जन स्थळ नसेल त्यांनी संकलन केंद्रात मूर्ती द्यावी असं देखील सांगण्यात आलंय. विसर्जनापूर्वीची पूजा, आरती, इतर विधी घरीच करा असंही सांगण्यात आलंय. तर मूर्ती संकलन केंद्रात देताना फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन करा अशी ही सूचना देण्यात आली असून गर्दी टाळण्यासाठी या नियमावलींचं पालन करणं बंधनकारक असणार आहे. त्यामुळे कोरोनामुळे यंदाचा Ganeshotsav हा निश्चितच वेगळा आहे. मुंबईमध्ये काय चित्र आहे यासाठी जाऊयात. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या सोबत आहेत. अजित, कोणत्या परिसरातून मुंबईतल्या आपण, कोणत्या परिसरात आपण आहात आणि काय चित्र या ठिकाणी बघायला मिळतं? यंदाचा Ganeshotsav निश्चितच वेगळा आहे. पालिकेने कोणकोणते नियम आखलेले आहेत आणि त्याचं पालन या ठिकाणी होताना बघायला मिळतंय का? काय तयारी?
सत्य खरंच पालिकेने अनेक नियमावली आणि कडक नियम देखील या ठिकाणी लागू केलेले आहेत. याचं पालन मुंबईकरांनी केलंच पाहिजे, कारण का सध्या कोरोनाचा काळ आहे, महामारीचा काळ आहे.
हो
या परिस्थितीमध्ये विविध नियमावली जी आहेत त्यांचं पालन आपण केलं पाहिजे. मी दादर चौपाटी इथं आहे आणि मुंबई मुंबई महानगरपालिकेचा जी उत्तर विभाग जो आहे त्या उत्तर विभागाच्या या या ठिकाणी जे मूर्ती संकलन केंद्र जे आहे आणि कृत्रिम तलाव जे आहे त्या ठिकाणी मी आलेलो आहे.
हम्म
जर तुम्ही पाहिलं तर इथे तीन प्रकारचे तलाव बनवलेले आहेत. दोन छोटे तलाव आहेत, जो दोन छोटे कृत्रिम या ठिकाणी कुंड बनवलेले आहेत, त्या म्हणजे विहिरी आहेत, आठ ते दहा फूट त्यांच्या खोली आहेत. अशा दोन ज्या कृत्रिम विहिरी बनवलेल्या त्या ठिकाणी बनवलेल्या आहेत आणि त्या दोन विहिरींमध्ये फक्त शाडूच्या मूर्तीचंच विसर्जन केलं जाईल, कारण का घरगुती गणपती बहुतांश हे शाडूच्या मूर्तीचे असतात, शाडूच्या मातीचे असतात. तर जो या ठिकाणी स्विमिंग पूल सारखा आपण एक भाग बघतोय तो प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांचं विसर्जन करण्याकरता बनवण्यात आलेला आहे. कृत्रिम तलाव तो बनवलेला आहे, आठ ते दहा फूट अशी त्याची खोली आहे. आणि मुळात म्हणजे हे मूर्ती संकलन केंद्र तसंच कृत्रिम पद्धतीने विसर्जन करण्याचं जे केंद्र आहे ते आहे. इथं जे या केंद्राचा जो प्रवेशद्वार आहे रस्त्या रस्त्याजवळचा, त्या ठिकाणी तिथं जे भाविक येणार आहेत ते भाविक त्यांची मूर्ती देतील आणि मग ती पुढे मूर्ती आणून या ठिकाणी विसर्जन केलं जाईल. त्याचबरोबरीनं जर आपण इथे पाहिलं तर विविध ठिकाणी बॅनर बॅनरच्या मार्फत संदेश देण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला आहे. मुंबई महानगरपालिकेचा जी उत्तर विभाग या इथं जो बॅनर लावला त्यावर त्यांनी अगदी साधे आणि खूप फायदेशीर पाच नियम जे आहेत ते सांगितलेले आहेत. हे पाच नियम जर पाळले म्हणजे अर्थातच मुंबईकर हे पाच नियम पाळत आलेले आहेत, त्यामुळे मुंबईतली कोरोनाची जी संख्या आहे ती कमी झालेली आहे. कोरोना व्हायरसचा प्रसार थांबवण्याकरता योग्य अंतर ठेवायचे, मास्कचा वापर करायचा आहे, हात स्वच्छ करायचे आहेत, कुठेही थुंकायचे नाही आणि कचरा पेटीतच कचरा टाकायचा आहे. हे पाच नियम जे हे जर पाळले तर नक्कीच कोरोना संसर्ग मुंबईमध्ये वाढणार नाही आणि गणपती बाप्पाचं विसर्जन जे आहे ते चांगल्या रीतीने करता येईल.
हम्म हम्म
सण जो आहे त्यावरती महामारीचं संकट आहे असं असताना देखील लोकांना कमीत कमी संख्येमध्ये बाहेर पडण्याची मुभा देखील महानगरपालिकेने दिलेली आहे. त्यामुळे बाहेर पडल्यावरती ते नियम जे आहेत ते लोकांना पाळावेच लागतील. स्वाती.
अगदी, त्यामुळे नियमांचं पालन करूनच यंदाचा हा Ganeshotsav आणि गणेश विसर्जनाचा हा सोहळा देखील नागरिकांनी पार पाडावा असं आवाहन आपल्यामार्फत देखील आपण करणार आहोत, कारण कोरोनाचं संकट निश्चितच आहे. अजित, अशीच माहिती अपडेट आपल्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तूर्त धन्यवाद या माहितीसाठी. मुंबईमधलं हे वातावरण जाणून घेतल्यानंतर जाऊयात पुण्याला. पुण्यामध्ये गणेश भक्त काहीसे संभ्रमावस्थेत असल्याचं बघायला मिळतंय, कारण पालिकेने गणेश विसर्जनासाठी जी सोय केलेली आहे ती सोय या ठिकाणी उपलब्ध नसल्याचं बघायला मिळतंय. कृत्रिम फिरते हौद जे आहेत ते फिरते हौद अजून तरी पुणेकरांच्या नजरेस पडलेले नाहीयेत. आज दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन केलं जाणार आहे आणि त्यासाठी पालिकेनं निश्चितच न नदीपात्रात विसर्जनाला बंदी घातलेली आहे आणि अशी बंदी असताना पालिकेनं जी फिरते हौद या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं म्हटलं होतं ते फिरते हौद अजून तरी पुणेकरांना दिसत नाहीये. त्यामुळे काही गणेश भक्त जे आहेत ज्यांना आज आपल्या दीड दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन करायचं आहे ते थोडेसे संभ्रमावस्थेत असल्याचं बघायला मिळतंय.
तर घरगुती विसर्जनाला किमान अठ्ठेचाळीस तास लागतात, त्यामुळे मूर्तिदान हाच आता पर्याय त्यांच्यासमोर उपलब्ध असणार का असा देखील प्रश्न आहे. थेट जाऊयात पुण्याला, चंद्रकांत फुंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, नेमकं काय तयारी केलेली आहे? अजून तरी पालिकेची तितकीशी तयारी नसल्यानेच पुणेकर संभ्रमावस्थेत असल्याचं बघायला मिळतंय. काय माहिती पुण्यातून?
ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वदमि सत्यं वदमि अवत्वं मा अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवावीतारमवशिष्यम् अवपश्चात्तात्
स्वाती, मी आता भिडे पूल जो आहे आपल्याला नदीपात्रातलं माहिती, जिथं एरवी विसर्जन होतं दरवर्षी, हौद बांधला जातो तिथं खास, त्या चौकातल्या अलीकडच्या रस्त्यावरती उभा आहे.
हो.
तिथं मी तुला दाखवतो.
अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात्
आता इथं सार्वजनिक चौकातला गणपतीचं
हम्म.
अवतूर्ध्वातात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्।
पूजा सुरू आहे, अथर्वशीर्ष पठण, नंतर सत्यनारायण पूजा. हा राहील दहा दिवसाचा, पण आजूबाजूच्या घरातले लोक सगळं दीड दिवसाच्या गणपतीचं आज विसर्जन करतात.
त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगत् तत्त्वो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं
तर त्यांच्यासमोर पर्याय काय? तर पालिकेने इथं एक या भिडे पुलाच्या अलीकडील चौकात हा बोर्ड लावलाय. त्या बोर्डावरती स्पष्टपणे लिहिलंय, नागरिकांनी
हम्म.
लयमयसि सर्वं जगदिदं प्रत्येति त्वं भूमिरापो नलो नलो नमः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं हृदयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थोऽसि नित्यं
घरच्या गणपतीचे विसर्जन हे आपल्या घरीच करावे. निर्माल्य कुठं कुठं द्यायचं तर त्या संस्थेची नावं दिली, कुठं कुठं जी ठिकाणं आहेत, म्हणजे झाशीची राणी कन्या शाळा, पुणे विद्यार्थीगृह, आदर्श विद्यालय, शुक्रवार पेठ, भावे स्कूल, गोगटे शाळा, गाडगीळ शाळा, शनिवार पेठ.
नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं
आणि हे फिरती हौदचा मार्ग कुठं असेल तोही भिडे पूल ते अलका चौक, खालकर तालीम चौक ते जोगळे आणि हे सगळा रोड
सूर्यस्त्वं चन्द्रमा त्वं ब्रह्मभूर्भुवस्सुरो गणादि पूर्वमुच्चार्य नादेन्द्रमनन्तरम् अनुस्वारः अर्धेन्दुरुक्तं
हम्म, हम्म.
मॅप दिलाय कुठून कुठं. पण तुला सांगतो, आम्ही सकाळी सात वाजल्यापासून फील्डवरती आहोत, आम्हाला अजून तरी एकही फिरता हौद
तारेण वृद्धम् एतत्तमनुस्वरूपं तकारस्मोरूपम् अकारो रूपम् अनुस्वारशान्तरूपं बिन्दुरुद्ररूपं
हम्म.
दिसलेला नाही, हे वास्तव आहे.
नादसन्धानं संहिता सन्धिः सरिषा गणेश या गणपतिः
आणि दुसरी गोष्ट, आम्ही त्या गोगटे शाळेतही जाऊन आलो,
हम्म, हम्म.
गणपतिगायत्री छन्दः गणपतिर्देवता।
जिथं हे मूर्तीदान करणार तिथं आम्हाला शिपाई भेटले,
ॐ गणपतये नमः.
हम्म.
दुसरे कुठले येते म्हणे आम्ही फक्त विसर्जनानंतर मूर्ती दान करून घेतो.
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्.
याचाच अर्थ ते फिरत्या हौदातल्या मूर्ती तिथं बहुतेक कलेक्शन सेंटर
एकदन्तं मुकुलहस्तं पाशमङ्कुशधारणं रदं च वरदं हस्ते
बर.
असेल किंवा मूर्तीदान, पण तिथंही तशी काही खास व्यवस्था दिसली नाही.
बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं
हम्म.
म्हणून आता
हम्म.
रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं
पुणेकरांसमोर पर्याय काय उरतो, एक तर मूर्तीदान किंवा
हम्म.
भक्तानुकम्पिनं जगत्कारणमित्यतम्
नदीपात्रात करणे. पण नदीपात्रात दरवर्षी तिथं हौद बांधले जातात.
हो.
आविर्भूतस्वरूपै श्रीमद्भ्राय
मी तुला नदीपात्राचा रस्ता दाखवतो, जो बाबा
हम्म.
नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये
भिडे पुलाकडे जातो. आता नदीचं पाणी सुदैवाने कमी
हम्म.
नमस्ते एकदन्ताय विद्महे सुमुखाय श्रीवरदमूर्तये नमो नमः.
झाले, त्यामुळं तिथं हौद पाहिजे होते, हौद नाही. पालिकेने सरळ स्पष्टपणे सांगून टाकलं की ह्यावेळेस कोरोनाची साथ असल्यामुळं लोकांनी विसर्जनाला बाहेर पडू नये, घरातच करावं.
हम्म.
मग घरात विसर्जन करायचं झालं तर त्यासाठी पालिकेने अमोनियम बायकार्बोनेट जे हे रसायन आहे, पावडर आहे, ती दिलेली लोकांना घरोघरी.
हो.
अर्थात काहींनी घेतली, काहींनी नाही घेतली.
हां. हम्म.
पण त्या पावडरची अडचण अशी आहे, त्या पावडरमध्ये जर विसर्जन करायचं झालं तर त्याला किमान अठ्ठेचाळीस तास लागतात. हे वास्तव आहे. आपण त्याचा डेमोही दाखवला प्रेक्षकांना परवा दिवशी.
हम्म.
मग अठ्ठेचाळीस तास लोक त्या विसर्जन करत बसणार का घरातल्या बादलीमध्ये?
हम्म.
त्यामुळं लोकांना आता मूर्तिदान हाच एक पर्याय दिसतोय.
बरोबर.
इथं बघ, दरवर्षी ह्या आपण आता नदी पात्रावरती आलो बाबा भिडे पुलाच्या तिथं, इथं कुठेही हौद बांधलेलं नाही. हे बघ, गेल्या वर्षीच्या हौदाची इथं खूण होती, हे दिसतंय आपल्याला इथं.
हम्म.
पण इथं हौद नाही तर इथं या जुन्या भंगारातल्या गाड्या उभ्या आहेत.
हम्म.
त्यामुळे आता पुणेकरांसमोर मोठा प्रश्न आहे, जेव्हा ते दुपारनंतर विसर्जनाला बाहेर पडतील तर विसर्जन नेमकं कसं करायचं आणि कुठं करायचं, हाच त्यांच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न असणार आहे.
अगदी. हम्म.
त्यामुळे स्वाती, पाहूया आता हे फिरते हौद कुठं कुठं फिरतात, आपण शोधूनच काढू ते.
खरंय.
हम्म.
पण ते आता त्यांचीही संख्या कमी असल्याचं सांगितलं जातं.
अगदी चंद्रकांत.
बघूया आता दुपारनंतर नेमकं खरं चित्र स्पष्ट होईल या दीड दिवसात.
हम्म. हो, आणि त्याचमुळे अगदी अगदी पुणेकरांची गैरसोय होऊ नये यासाठी पालिकेनं करावयाची तयारी, या संदर्भात पालिकेच्या कर्मचाऱ्यांशी आणि अधिकाऱ्यांशी देखील आपण संवाद साधूया आणि नेमकी काय तयारी केली त्याची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून पुणेकरांचं गणेश भक्तांची जी आहे ती गैरसोय होणार नाही. धन्यवाद, पुण्यातून अशीच अपडेट आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तर एकूणच आपण पाहतोय आज दीड दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन केलं जाणार आहे आणि या संदर्भात अनेक प्रश्न आहे गणेश भक्तांच्या मनात आणि याच पार्श्वभूमीवरती पंचांगकर्ते दाकरू सोमण सर देखील आपल्या सोबत आहेत. सोमण सर, स्वागत आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये. सोमण सर, कोरोनामुळे निश्चितच यंदाचा Ganeshotsav वेगळा आहे आणि अनेक गणेश भक्त जे आहेत ते निराश आहेत, नाराज आहेत, कारण दरवर्षी जसं विसर्जन होतं करण्यात येतं ती प्रक्रिया यावर्षी पार पडणार नाहीये, त्यामुळे घरातच विसर्जन करण्याची वेळ यंदा आलेली आहे. या सगळ्या प्रक्रियेबद्दल आपलं नेमकं काय म्हणणं आहे, गणेश भक्तांना आपण काय सांगाल?
मी गणेश भक्तांना आवाहन करेन, पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे आरोग्य हे सर्वात महत्वाचं आहे आपलं, आणि त्यासाठी जे नियम आहेत सोशल डिस्टन्स पाळणं वगैरे हे हे पाळायला पाहिजेत आपल्याला.
हम्म.
शिस्तीत आपण हे उत्सव साजरे करायला पाहिजेत. आता हे करत असताना नियोजन पाहिजे छोटी, हे बघा मातीची गणेश मूर्ती पाहिजे, कारण हे पार्थिव गणेश पूजन आहे, तेव्हा मोठी मूर्ती जरूर नाही. आणि मला वाटतं या करोनाच्या संकटामुळे आपण शिकतोय खरं सांगायचं तर उत्सव कसा साजरा करायचा नेमका, कारण आतापर्यंत मोठमोठ्या मूर्ती त्याला काही मर्यादाच नव्हती, स्पर्धा होत होती मोठमोठ्या मूर्तींची.
हम्म, हम्म.
आता लक्षात आलंय की लहान मूर्ती पाहिजे. आणि मला दुसरी एक गोष्ट सांगायची आहे, जसं आपण घरामध्ये गणेश पूजा करतो तसं गणेश विसर्जनाची सोय पण आपणच खरी करायला पाहिजे.
हो.
प्राचीन ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की वाहत्या पाण्यात करावी, हे करावे, सगळं सगळं लिहिलेलं आहे.
हम्म.
परंतु आता लोकसंख्या वाढली आहे, गणेश मूर्तींची संख्या वाढलेली आहे, विसर्जन करणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे, तर साहजिकच या सगळ्या व्यवस्था अपुऱ्या पडतात. त्यातही वाहतं पाणी नदी, आता नदीला पाणी कमी आहे पुण्याजवळच्या आणि ते अस्वच्छ असेल तर तिथे विसर्जन कसं करणार? हौद मध्ये जर पाणी सोडलं तर नगरपालिकेला वाटलं गर्दी होईल म्हणून त्यांनी हौदात पाणी ठेवलं नाही. मला असं वाटतं याच्यातून आपण शिकणार आहोत, त्यातून विचार करायला पाहिजे आपण की महत्वाची गोष्ट म्हणजे छोटी मूर्ती पाहिजे, मातीची मूर्ती पाहिजे, उत्सव मूर्ती दुसरी ठेवा तिथे, पण त्याचं विसर्जन करायचं नाही.
हम्म, हम्म.
अशी मूर्ती ठेवा की त्याचं विसर्जन करायचं नाही, मग तो प्रश्न येणार नाही. छोटी मूर्ती घरामध्ये बादलीमध्ये स्वच्छ पाणी घेऊन मातीची मूर्ती जर आपण विसर्जन केली. महत्वाची गोष्ट म्हणजे आपण मूर्ती आणतो आणि पूजा करतो श्रद्धेनं, विसर्जनाची सोय मात्र आपण नगरपालिकेवरती सरकारवर टाकतो. खरं म्हणजे याच्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे. आता बघा, यावेळी गोकुळाष्टमीच्या वेळी एकही मुलगा वरून खाली पडला नाही किंवा इंजुर्ड झालेला नाही, जखमी झालेला नाहीये बघा.
शिस्त पालन हे प्रत्येक उत्सव साजरे करताना करायला पाहिजे आणि यातून आपण शिक्षण, एक पद्धत, उत्सव कसे साजरे करायचे.
हो.
वाहत्या पाणी पूर्वी ठीक होतं, आता आपल्याला बादलीमध्ये स्वच्छ पाणी मिळणं आवश्यक आहे. काही गावात तर पाणी पण नसतं, पाऊस पडलेला नसतो, दरवर्षी ही परिस्थिती येते. पण यावर्षी कोरोनामुळे एकत्र येणं हे टाळलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं शास्त्रात काही गोष्टी लिहिल्या असतील तर कालमानानुसार त्यात आपण बदल करायला पाहिजे.
हम्म हम्म
जर आपण मूर्ती आणतो, पुजतो श्रद्धेनं, आणि हे करत असताना विसर्जनाची व्यवस्था सुद्धा आपणच ठरवली पाहिजे, त्याचं नियोजन पाहिजे. यावेळी दुर्दैवानं काय झालं, नियोजन केलं नाही. आता मुंबई महानगरपालिकेने नियमात एक जाहीर केलं की या वर्षीची मूर्ती पुढच्या वर्षी विसर्जन करा.
हम्म
मला सांगा, हे बरोबर नाहीये. घरगुती गणेश मूर्ती जर वर्षभर घरात ठेवली, तापमानात होणारा बदल ऋतूप्रमाणे त्याला तडे जाण्याची शक्यता असते आणि ज्याच्या घरात मूर्ती असते त्याला जबाबदारी ती सांभाळायची असते, मातीची मूर्ती असते ती.
हम्म
या वर्षीची मूर्ती पुढच्या वर्षी विसर्जन करा हे सांगणं सोपं आहे, पण प्रत्यक्षामध्ये ते प्रॅक्टिकल नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे.
बरोबर. हम्म
आणि म्हणूनच मला वाटतं या वर्षी आपण शिकतोय, म्हणजे खरंय आपण गणपतीची प्रार्थना केली, उपासना केली, पण गणपती परीक्षा घेतोय आपली उपासकांची की कसे वागतायत, माझ्या मूर्तीचं विसर्जन कसं करतायत हे पाहतोय.
हम्म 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 हम्म
तेव्हा सार्वजनिक Ganeshotsav मंडळांनी पुढच्या वर्षीपासून त्या ह्याच्यामध्ये आपल्यामध्ये तिथेच मंडपामध्ये कृत्रिम हौद करायचा आणि तिथेच विसर्जन मूर्तीचं करायचा, हौदामध्ये, त्या कृत्रिम हौदामध्ये.
हम्म हम्म हम्म
आणि हे मंडळानं जर केलं तर नगरपालिकेवरती ताण पडणार नाही.
हम्म
आणि मग घरगुती गणेश मूर्ती घरात विसर्जन करायचं. आता काही लोक म्हणतात, हो घरात आम्ही पूजा करतो, मग विसर्जन घरात कसं करायचं? हरकत नाही, ती बादली घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आणि तिथे विसर्जन करायचं. लक्षात ठेवा, महत्वाची गोष्ट, आपण देवत्व काढून घेतो मूर्तीमधलं, त्यानंतर ती मूर्ती असते, तो गणपती बाप्पा नसतो, गणपती बाप्पाची मूर्ती असते.
हो.
आता ती मूर्ती विसर्जन करण्याची व्यवस्था फक्त श्रद्धेनं पाहिजे.
बरोबर.
त्याचं आता मूर्ती दान, आता परमेश्वराला आपण दान देणारे कोण आहोत?
हम्म
मूर्ती ताब्यात सोपवली समजा, ते त्याचं काय होतं, आणि ते काही वेळा आपण बघतो त्या मूर्ती कशा टाकल्या जातात, नंतर मग श्रद्धेला तडा बसतो.
हम्म
तेव्हा मूर्ती देणं, सुपूर्द करणं, जबाबदारी संपली असं नाही होत.
हम्म
त्यामुळे आपणच मूर्ती लहान आणायची
हम्म
हे तत्व आपण ठेवायला पाहिजे. म्हणून सुपूर्द केली कोणा दुसऱ्याच्या हातात जबाबदारी मूर्तीची, त्यांनी सुद्धा प्रश्न सुटणार आहे, कारण श्रद्धेचा प्रश्न सुटतो.
हम्म हम्म
काही मग आपल्याला माहितीये सोशल मीडियावरून दाखवतात, मूर्तीवरून पुलावरून टाकतायत खाली नदीमध्ये.
होय.
मनाला कुठेतरी आपण श्रद्धेला तडा जातो. हे असं होता कामा नये. आपले उत्सव आहेत ना, हे श्रद्धेनं मनासाठी पाळायचे.
खरंय. अगदी. सोमण सर, यालाच अनुसरून आणखीन एक गणेश भक्तांच्या मनातला प्रश्न आहे.
हा
हा सोमण सर, तो असा प्रश्न आहे की गणेश मूर्तीचं बकेटमध्ये घरच्या घरी बादलीत जेव्हा विसर्जन केलं जातं तेव्हा त्या बादलीतलं पाणी आणि त्या मातीचं नेमकं विसर्जनानंतर करायचं काय, हा देखील एक मोठा प्रश्न असतो.
हा बोला. हा, हीच गणपती खरी परीक्षा घेत असतो आपली. पाणी, ती माती जी असते ती वितळायला वेळ लागेल नक्कीच, प्रश्नच नाही. परंतु वितळल्यानंतर ती मूर्ती आपण कुठेतरी झाडाच्या मुळाशी अशी ठेवायची, टाकायची मी शब्द वापरत नाही, ठेवायचे.
हम्म. हो,
आणि याचं कारण असं त्याच्यावर पाय पडता कामा नये, एवढाच उद्देश आहे श्रद्धेनं. आ, तर हाताने सुद्धा मूर्ती विसर्जन अशी केली आहे पाण्यामध्ये, तर ती म्हणून लहान मूर्ती पाहिजे, मातीची पाहिजे.
बरोबर.
पुन्हा पुन्हा आपण सांगतोय, आणि पार्थिव गणेश पूजन आहे आणि पृथ्वीची पूजा आहे, कारण भाद्रपद महिन्यामध्ये शेतामध्ये धान्य तयार होतं.
हम्म.
पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पार्थिव गणेश पूजन लिहिलेलं आहे. वैशाख पौर्णिमेला पिठाची मूर्ती करतात, पिष्टपुती विनायक जयंती असते. माघ महिन्यामध्ये धातूची मूर्ती चालते, पण भाद्रपद महिन्यामध्ये पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करायची असते, म्हणून पार्थिव गणेश पूजन.
हम्म.
आणि म्हणून मूर्ती लहान पाहिजे, बादलीमध्ये करायची, आणि ते पाणी झाडाच्या मुळाशी ठेवायचे की जिथे पाय पडणार नाहीत. मूळ हेतू हा की आपला श्रद्धेला तडा जाता कामा नये आणि ते बंधन उपासकांनी पाळलं पाहिजे.
हम्म. हो.
आणि नगरपालिकेने सुद्धा आगाऊ अगोदर नियोजन करायला पाहिजे या गोष्टीचं.
हम्म, हम्म.
आयत्या वेळी या गोष्टी उपलब्ध होत नाहीत आणि लोक उत्साहात असतात.
अगदी.
यावेळी बघा, उत्सव साधेपणानं साजरा होतोय, पण मोठ्या उत्साहात साजरा होतोय.
हम्म, हम्म. हम्म.
परदेशात गेले भारतीय, तिथे पण ते उत्सव साजरा करतायत.
अगदी. आणि यंदा साधेपणानंच उत्सव साजरा करायचा आहे कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती.
आता आपण या पृथ्वी
सोमण सर, सोमण सर खूप खूप धन्यवाद, आपण इतकं चांगलं मार्गदर्शन आणि हा छान संवाद साधला आणि गणेश भक्तांना निश्चितच त्याची मदत होईल अशी आशा आहे. धन्यवाद आपण हा संवाद साधला त्यासाठी. आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा news eighteen Lokmat.
Ganpati Bappa.
आपण पाहताय news eighteen Lokmat आणि आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेश मंदिरात खास गणेशोत्सवानिमित्त सनई वादन पार पडलेलं आहे. बघूयात याच सनई वादनाची ही खास झलक.
Ganpati Bappa.